मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांचा राहता बंगला कुणीतरी अज्ञात इसमांनी फोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घेऊन पळून गेले होते. त्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि दोनचे अधिकारी तसेच अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूची सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली आणि त्यामध्ये दोन संशयित इसम हे घरफोडी करून जाताना दिसून आले. तो तपासाचा धागा पकडून सदर आरोपींचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून जवळपास पंचवीस किलोमीटर पाहणी केली. तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार आठशे एकोणऐंशी महेश साळुंके, पोलीस अंमलदार दोन हजार एकशे चोपन्न राहुल पालखेडे आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर तसेच पोलीस हवालदार अठराशे चाळीस प्रकाश महाजन अशांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अनोळखी आरोपी निष्पन्न करून सदर घरफोडी ही शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नवीद हाशमी, आत्या उर्फ अल्ताफ सय्यद यांनी केली असल्याचे निष्पन्न केले. सदर पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार चौदाशे पाच अप्पा पानवळ आणि पोलीस अंमलदार पंचवीसशे चौवेचाळीस मुख्तार शेख अशांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे पांढऱ्या रंगाच्या एर्टिगा गाडी क्रमांक एम एच पाच ई जे बेचाळीस अठ्ठ्याण्णव हिच्यामधून बसून चोरीचे सोने आणि चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकडून पहिने रोडकडे येणार आहेत अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली. त्यांनी नमूद पथकास योग्य ते मार्गदर्शन करून कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार र रेमेश कोळी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशाच्या नमूद पथकाने मिळालेल्या बातमीच्या आधारे सापळा लावून त्र्यंबकेश्वर ते पहिने रोड दरम्यान पांढऱ्या इर्टिगा गाडी क्रमांक एम एच पाच ई जे बेचाळीस अठ्ठ्याण्णव ही सापळा लावून पकडून त्यामधील संशयित आरोपी नामे एक नावीद अल्ताफ आशमी वय पंचवीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर एक, नागजी हॉस्पिटलजवळ, द्वारका नगरी, नाशिक शेहबाज जावेद खान वय एकोणतीस वर्ष, राहणार श्रीजी अपार्टमेंट फ्लॅट नंबर एकशे एक, वडाळा रोड, नाशिक. उत्तम धोंडीराम मुंजे वय तीस वर्ष, राहणार पेगरवाडी, अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. महेश मधुकर व्यवहारे वय सत्तावीस वर्ष, राहणार पाचचाळी, भांगरे गल्ली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून छत्तीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, दोनशे चार पूर्णांक सात ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने आणि मोबाईल असा एकूण अडतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत येऊन रिटेक हस्तगत करण्यात येऊन गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नावेद अल्ताफ हाशमी हा फिर्यादी यांचा मुलाचा मित्र असल्याने तो गुन्हा घडल्यानंतर देखील त्या ठिकाणी हजर राहून पोलिसांच्या तपासावर लक्ष देत होता आणि पोलिसांचा तपास भरकटवण्यासाठी दिशाभूल करत होता. याबाबत चौकशीत निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार रेमश कोळी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, पोलीस हवालदार उत्तम पवार, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, काळे शेळके अशांनी केली असून सदर गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया ताडे, योगेश वाजे, हर्षद महाले, भूषण पवार, संदीप बर्डे यांनी मोलाचे सहकार्य केले आहे.